हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr. and Mrs. Ghogale. आज आपण आंबा पोळीची रेसिपी बघणार आहोत. काही ठिकाणी ह्याला आंब्याचे साठे असं सुद्धा बोलतात आणि पावसाळा चालू व्हायच्या आधी ही रेसिपी बनवून ठेवतात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये आंबा पोळी खायची मजाच वेगळी आहे. तर चला बघूया. त्यासाठी मी इथे 3 आंबे घेतले आहेत. त्याचं पूर्ण सार आपल्याला काढून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि छान असा रस काढून घ्यायचा आहे आंब्याचा. आणि पूर्ण पातळ करायचा आहे ज्यूस, त्याच्यामध्ये आंब्याचे जे काप आहेत ते राहिले नाही पाहिजेत. तर आपली जी आंबा पोळी आहे ती एकदम परफेक्ट येईल. तर रस काढून झाल्यानंतर आपल्याला ताटामध्ये थोडं तेल लावून घ्यायचे आणि हे जे आपण रस बनवला आहे आंब्याचा त्याला पूर्ण पसरवून घ्यायचे आणि पूर्ण एक दिवस तुम्हाला उन्हामध्ये सुकवायचं आहे. नेक्स्ट डे आंबा पोळी एकदम छान सुकली आहे, त्यामुळे ती ताटातून पण एकदम इझिली निघाली आणि आपण तेल लावलं होतं तर तेल लावायला अजिबात विसरू नका, नाहीतर ती चिपकूनच राहील. आणि आंबा पोळी ही अशी रेसिपी आहे की ती सर्वांनाच आवडेल. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, आता ह्याचे बारीक कापं करून घेऊयात आपण. आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, 2 दिवसाचाच टाईम लागणार. पण आंबा पोळी ही नक्की तुम्ही पावसाच्या आधी बनवून ठेवा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला पावसाळ्यात खायला घाला. आणि आंबा पोळी हे सर्वजण एकदम आवडीने खातात, तर नक्की तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.